सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण असणारे, नवे नवे अधिकार संपन्न असणारे, जे शांतही आहे, श्रीमंतही आहे आणि संत सुद्धा आहे, अशा तीन पदव्या ज्या महात्म्याला, ज्या साधूला शोभून दिसतात, असे पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा चार चरणाचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. विठाला नाथ बाबा म्हणतात, बाबांनो राजा हो, तुम्हाला जर देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल ना गड्या, तर डायरेक्ट देवाकडे जाऊ नका, तर अगोदर कोण्यातरी संताचे पाय धरा, म्हणजे संताची संगती करा. जर तुम्ही संताची संगती केली तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती होतील. असातच या अभंगामध्ये नाथ बाबा त्या ठिकाणी साध्यापर्यंत पोहोचायचा असेल तर साधनाची आवश्यकता म्हणजे संतांची आपल्या जीवनामध्ये किती गरज आहे हे पटवून देतात. विठाला विठाला असो, चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा थोडा विक्को कमी करा. सालाबादाप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेला ऐश्वर्य संपन्न संत श्री भगवान बाबा वैराग्यमूर्ती वामनभाऊ आणि त्याच पद्धतीनं संत रामजी महाराज खांबेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त अर्थातच पुण्यसन्मानानिमित्त चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाची त्या ठिकाणी तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या एका छोट्या महाराजाकडे आली. मागच्या वर्षी सुद्धा तुमच्यासारख्या कष्टकरी मायबापांचं मला या ठिकाणी दर्शन झालं आणि या वर्षी सुद्धा आमचे सोनवणे भाऊ असेल, कल्याणदादा मिसळ असेल, यांनी फोन केला आणि सांगितलं महाराज तुम्हाला सेवेसाठी यावं लागतं आणि म्हणून संपूर्ण ग्रामस्थ मंडळीचं या ठिकाणी मला दर्शन झालं. आमच्या इथे या ठिकाणी गायनाचार्य उपस्थित असलेले, माझ्यावर मोठ्या भावाप्रमाणे प्रेम करणारे आमचे अंगद महाराज सोनवणे आहे. महाराज सुद्धा आमच्या भागामध्ये फार कार्यक्रमाला येत असतात मोठमोठ्या सप्ताहामध्ये. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आमचे गिरे महाराज आहे, त्याच्यानंतर दीनानाथ महाराज, अनिरुद्ध महाराज आहे. इकडं मृदंगाचार्य श्री हरिभक्ती पारायण महाराजांसाठी एकदा जोरात टाळी वाजवा बघा. हे करण्याचा आवाज कमी करा, करण्या तुतार्याचा आवाज कमी करा. महाराजांचं नाव हा परशुराम महाराज, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सुंदर मृदंग वाजवतात. कलेची जाण कलाकारालाच असते आणि म्हणून त्यांची किती तयारी आहे हे फक्त ज्यांना कळतं त्यातलं ज्ञान असतं. तुका म्हणे वांगे व्हावे ते आपण तरीच महिमाना येईल कळू. फार सुंदर गोडवा आहे त्यांच्या हातामध्ये, धीरकीट तिरकीट, वा सुंदर. आणि म्हणून महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. समोर यूट्यूब चॅनलवर आपला महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर हा कार्यक्रम लाईव्ह दिसणार आहे. थोड्या दिवसामध्ये कधी आपण त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह खांबा लिंबा सर्च जरी केलं तर यूट्यूबवर हा कार्यक्रम आपण कधीही बसू शकतो, दे पाहू शकतो. आणि म्हणून यूट्यूबवाले आहे, साऊंड सिस्टम एकदम सुंदर आहे. साऊंड सिस्टमवाल्या दादांच्या चरणी नतमस्तक होतो. विनेकरी बाबा आहे. इकडं समोर सोनूने बाबा विठ्ठल नाना पंच्याण्णव वर्ष त्यांना जवळपास पूर्ण झालेली आहे. ज्ञानेश्वरी गाथा संपूर्ण ग्रंथ त्यांच्या मुखोद्गत आहे. मृदंग असेल, गायन असेल, वा शंभर टक्के त्या ठिकाणी शंभर वर्ष तुमचे पूर्ण पूर्ण होणार आणि भाऊ बाबा ते करून घेणार. आणि शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर मला विसरू नका, मला बोलवा फक्त. विठाला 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 विठाला. तुम्ही माणसाला तू पुढची लिंक लावायला लागला तुही. आणि म्हणून बाबा सुद्धा या ठिकाणी आहे. दोन्ही चोपदार माझे सहकारी, वा चोपदार असावे तर असे. थोडे पुढे या, भेऊ नका मला, या पुढं. वा काय सुंदर चोपदार आहे महाराज. एवढे आवडले मला हे चोपदार, एवढे आवडले. आता मला जर एवढे आवडले म्हटल्यानंतर यांच्या घरच्या म्हातारीला किती आवडत असेल. वा फार अंगद दादा, हे चोपदार जर सव्वीस अकराच्या हल्ल्यात असते तर भारतात कसा बालाच नसता. पण सव्वीस अकराला हल्ला झाला आणि सत्तावीस अकराला हे चोपदार झाले. दोन्ही चोपदार आहे. गुरुवर्य नामदेव महाराज शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली हा भव्य दिव्य कार्यक्रम सुरू आहे. आणि विशेष करून माझ्यासोबत आलेले श्रीहरिभक्तीपरायण, ज्यांनी अनेक असे विद्यार्थी घडवले, शिक्षकही राहिले, परमार्थही करतात, ज्यांच्या कुळातच त्या ठिकाणी परमार्थ आहे, ज्यांनी आम्हाला घडवलं, चुकलं तर परमार्थ कसा करावा, समाजामध्ये कसं वागावं, शंकरेश्वर संस्थानचे अध्यक्ष आमचे भानुदासरावजी जाहेबाई सर या ठिकाणी आलेले आहे. शंकरेश्वरचे अध्यक्ष, संस्थानचे अध्यक्ष, ते कोणतं संस्थान या बाबांना माहिती आहे. पूर्वीच्या काळामध्ये भगवान बाबाच्या काळामध्ये एक शंकर महाराज पळसखेडकर नावाचे शंकर महाराज कठाळ्यावाले आणि शंकर महाराज वंजारी नावाचे एक साधू या ठिकाणी येत होते. तुमच्या गावामध्ये सांड आहे का नाही, कठाळे सांड, त्यांच्या याला टांग्याला राहायचे सांड्या आणि जाण्या या लोकांना माहिती आहे. तुमच्या गावातला जो रस्ता आहे ना, तो संपूर्ण रस्ता शंकर बाबांनी भरलेला आहे आणि त्या शंकर बाबाची समाधी आमच्या गावामध्ये आहे. आणि त्या समाधीच्या ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून मला समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं बाबाची सेवा त्या ठिकाणी घडत आहे. त्या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था आहे आणि त्या संस्थांचे अध्यक्ष, आता जशी आपली नाळ जुडली, मागच्या वर्षी आलो होतो, याही वर्षी आलतो, पुढच्या वर्षी कीर्तन घ्या अगर नका घेऊ, कीर्तनाचा वेगळा प्रश्न आहे, पण कधीतरी माझी विनंती आहे, तुमच्या चरणी नतमस्तक होतो, आमच्या शंकरगडाला एकदा सर्व मंडळी भेट द्या. या निरोप देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. विठाला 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 विठाला. म्हणून त्यांना मी मुद्दाम आणलं, फार व्याप आहे त्यांच्या मागे, फार व्याप आहे. आणि म्हणून आजारी सुद्धा असताना त्यांना म्हटलं चला, मागच्या वर्षी काही लोकांनी आठवणी सांगितल्या बाबांच्या, आणि बाबांच्या नावानं आम्ही एक ग्रंथ लिहित आहे. आपले महाराज असेल त्या ठिकाणी रामजी बाबा असेल, भगवान बाबा, वामन भाऊ, शंकर बाबा यांचा ग्रंथ लिहित आहे आणि जुन्या लोकांकडून काहीतरी बाबांच्या आठवणी घ्यायच्या आहे, ते संग्रहित करायचं आहे ग्रंथ. एक मालिका सुद्धा काढण्याचं नियोजन चालू आहे आणि म्हणून बाबांनी सुद्धा या ठिकाणी त्यांच्या काही आठवणी सांगितल्या, ते आम्ही लिखाण केलेले आहे आणि म्हणून ते सुद्धा या ठिकाणी आले. आमचे विष्णुभाऊ सानप असेल, समस्त ग्रामस्थ मंडळी, माता भगिनी, पुरुष मंडळी, पुनश्च एकदा ज्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला त्यांच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला त्या ठिकाणी सुरुवात करतो. विठाला विठाला. गावचे सरपंच, उपसरपंच, पंच कमिटी, सगळ्यांच्या संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आता सगळ्यांचे नाव मला काही माहित नाही बरं का, ऐक नाही, तुमची नावं घ्यायला मी काही तुमची बायको नाही, ऐक नाही. जरा फ्रेश बसून कीर्तन आहे का? फार दुरून आलो गड्या मी, दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरहून आलो. लोणार सरोजवळ सरोवरजवळ वजर आगाव नावाचं एक खेडं आहे, त्या गावामध्ये माझी रामकथा चालू आहे. भाऊबाबाच्या पुण्यतिथीनिमित्त आमच्या भागामध्ये असं एक गाव नाही की त्या ठिकाणी भाऊबाबाच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम चालू नाही. दोन दिवसाचा, तीन दिवसाचा, पाच दिवसाचा, आठ दिवसाचा सप्ताह का होईना, एखादं गरीब गाव असेल नाही कीर्तन त्यांना ठेवता येईल, पण भाऊबाबाच्या नावानं त्या ठिकाणी पाच पात्र का हो अन्नदान ते उठवल्याशिवाय राहत नाही. हे भाऊबाबानं कमवलेली कीर्ती आहे. विठाला विठाला. आणि म्हणून त्या अनुषंगानं समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीने याही वर्षी या ठिकाणी येण्याचा योग आला. सर्वांगाचे कान करून कीर्तन ऐका. एवढा मोठा खर्च आपण करतो दादा, एवढा मोठा खर्च करतो. महाराष्ट्रातील छान छान प्रकारचे कीर्तनकार या ठिकाणी बोलवतो, ज्यांच्या रसलवाणीतून आपण श्रीमद भागवत कथेचं श्रवण करत आहात. ते असणारे गुरु त्या ठिकाणी गुरुस्थानी असलेले विवेकानंदजी महाराज शास्त्री यांच्या रसलवाणीतून आपण श्रीमद भागवत कथा, प्रत्येकानं भागवत कथा श्रवण केली पाहिजे. श्री महाराजांच्या रसलवाणीतून आपण या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं रसपान श्रवण करत आहात. त्यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. सेवेला त्या ठिकाणी प्रारंभ करतो. अभंग नाथ बाबांचा आहे. नाथ बाबा या अभंगामधून सांगतात, बाबांना तुम्हाला जर देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तुम्ही संतांचे पाय धरा, म्हणजे संतांची संगती करा. सज्जन हो मायबाप, माणसाच्या जीवनामध्ये संगतीला फार महत्व आहे. लक्ष देऊन कीर्तन आहे का, मी तुम्हाला हसवणार नाही. संत काय घेऊन गेले आणि परमार्थ म्हणजे हसवण्याचं साधन नाही, परमार्थ आणि कीर्तन म्हणजे त्या ठिकाणी उद्धाराचं साधन आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. कलियुगामध्ये लोकांच्या भावना बदलल्या आहे महाराज. लक्ष देऊन कीर्तन आहे का. कलियुगामध्ये लोकांना वाटतं आजचा महाराज खूप मनोरंजन करल, आम्हाला हसवल, आम्हाला दोन तास पिक्चरची तमाशाची आठवण येऊ देणार नाही, याच्यासाठी कीर्तन ऐकू नका. कीर्तन बरं वाटावं याच्यासाठी नसतं दादा, कीर्तन आपलं बरं व्हावं याच्यासाठी श्रवण करत असते. विठाला.
आणि म्हणून नाथ बाबा म्हणतात संगतीला फार महत्व आहे. गड्या, संगतीनं माणूस घडतोही आणि संगतीनं माणूस बिघडतोही. तुम्ही जशा जशा माणसाची जीवनामध्ये संगती कराल तसं तुमचं तुमचं जीवन घडत जातं. दारू पिणाऱ्याची संगती करा, तुम्ही दारू पिल्याशिवाय राहणार नाही. तंबाखू खाणाऱ्याची संगती करा राजा हो, तुम्ही तंबाखू खाल्ल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या टाळकऱ्याची संगती करा, नका का तुम्हाला टाळ वाजवता येईना, पण तुम्ही कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. जो जशी संगती करतो तसं जीवनामध्ये त्या ठिकाणी माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन होत असतं. म्हणून संगतीला फार महत्व आहे. नाथ बाबा म्हणतात तुम्ही संताची संगती करा आणि संताची जर संगती केली तर तुम्हाला भगवंताची प्राप्ती होतील. माणसाच्या जीवनामध्ये संगतीला फार महत्व आहे. संत जीवनामध्ये आल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. सज्जन हो, मायबाप हो, सांगेल मी तुम्हाला, भगवान गडावर न जाता डायरेक्ट जर तुम्ही पंढरपूरला गेलात तर भगवान परमात्मा तुमचा आमचा स्वीकार करत नाही. आळंदीला माझ्या माऊलीकडे न जाता डायरेक्ट पंढरपूरला गेलात तर भगवान परमात्मा तुमचा आमचा स्वीकार करत नाही. सांगू द्या मला. नाथ बाबाकडे पैठणला न जाता डायरेक्ट पंढरपूरला गेलात तर भगवान परमात्मा तुमचा आमचा स्वीकार करत नाही. देहूला तुकोबारायाकडे न जाता डायरेक्ट पंढरपूरला गेलात तर भगवान परमात्मा तुमचा आमचा स्वीकार करत नाही. देवानं तुमचा आमचा स्वीकार करावा असं वाटत असेल, देवाची कृपा, देवाची प्राप्ती, भगवंताची प्राप्ती तुम्हा मला व्हावी असं वाटत असेल तर अगोदर संताकडे गेलं पाहिजे. याचं कारण आहे, संत म्हणजे तुमची आमची आई आहे आणि भगवान परमात्मा म्हणजे तुमचा आमचा बाप आहे. शब्द भाषा कळते ना माझी? लक्ष देऊन ऐका. का संताकडे जायचं? संत म्हणजे जीवनामधली तुमची आमची आई आहे, भगवंत म्हणजे तुमचा आमचा बाप आहे आणि संताचे आणि भगवंताचे तुम्ही आम्ही लेकरं आहो, पण तुम्ही आम्ही घाणीनं भरलेलो आहोत. लक्ष देऊन कीर्तन ऐका, फार जबाबदारीनं बोलतोय मी. तुम्ही आम्ही घाणीनं भरलेलो आहोत, माझ्या सहित तुम्ही आम्ही सर्वजण घाणीनं भरलेलो आहोत. तुम्ही म्हणसाल महाराज आम्ही तर नवीन कपडे घालून आलो, आहे की नाही, बॉडी स्प्रे मारून आलो, नवीन नवीन कपडे घालतो, दररोज सुंदर अशा साबणानं आंघोळ करतो, आम्ही कोणत्या घाणीनं भरलेलो आहो? दादा माझ्या सहित तुम्ही आम्ही बाह्य रंगानं शुद्ध आहो, पण अंतरंग हे प्रत्येकाचं मलिन झालेलं आहे. काम, क्रोध, लोभ, एकमेकांविषयीचे असणारे द्वेष, मत्सर, जळावू वृत्ती या घाणीनं तुम्ही आम्ही भरलेलो आहोत. आणि जोपर्यंत अंतःकरणातला काम, क्रोध, लोभ बाहेर निघत नाही ना, तोपर्यंत भगवान परमात्मा तुमचा आमचा स्वीकार करत नाही. तुमचा घरातलं उदाहरण सांगतो. भगवान परमात्मा म्हणजे तुमचा आमचा बाप आहे, आणि संत म्हणजे तुमची आमची आई आहे, आणि तुम्ही आम्ही त्यांचे लेकरं आहे. बघा, सकाळी सकाळी एक मनुष्य उठला, मरो मारुती रायाच्या दर्शनासाठी गेला आणि त्याची पत्नी सकाळी सकाळी उठली, किचन रूममध्ये काहीतरी काम करत होती. संताकडे संत जीवनामध्ये किती महत्वाचे आहे. आणि त्यांच्या घरामध्ये एक चार पाच वर्षाचा मुलगा होता. चार पाच वर्षाचा मुलगा सकाळी सकाळी उठला. आता माया हो, मला सांगा, तुम्हाला मुलं आहे ना, सकाळी सकाळी छोटे मुलं जर झोपेतून उठले तर लय सुंदर दिसतात का ते मुलं? गंगा यमुना नाकातून वाहतात, आहे का नाही? चिपडानं भरलेले, घाणीनं भरलेले, तो क्वाड म्हणा, बाज म्हणा, बागायती खाली आणलेला सर्व.
आहे का नाही? लहान लहान मुलं सकाळी सकाळी घाणीनं भरलेली असते. त्या मुलाला माहिती नाही माझी मम्मी घरामध्ये काम करते. सकाळी सकाळी मुलगा उठला आणि त्या ठिकाणी बाहेर ओट्यावर जाऊन बसला. त्या मुलासारखे देवाचे आणि संताचे तुम्ही आम्ही लेकरं आहोत. आणि त्याचे वडील मंदिरातून दर्शनास जाऊन आले आणि सकाळी उठल्यानंतर आले, दर्शनाहून आल्यानंतर स्वच्छ कपडून कपडे घातलेले वडील आल्यानंतर दुरूनच त्यानं मुलाला बघितलं. बस, बापाच्या हृदयामध्ये मुलाविषयी प्रेम निर्माण झालं. माझी आणि माझ्या बाळ्याची सकाळी सकाळी भेट होत आहे. बाप जवळ येतो आणि बाप जवळ आल्यानंतर आता मुलाला उचलून घेणार, तेवढ्याला बाप त्या ठिकाणी बापाला मुलगा हा घाणीनं भरलेला दिसतो. कशानं भरलेला दिसतो? घाणीनं भरलेला दिसतो. लक्ष देऊन ऐका थोडं फोरजे. घाणीनं भरलेला मुलगा बापाला दिसतो आणि मुलगा बापाकडे हात घालतो, ओ बाबा, ओ पप्पा, मला घ्या, मला घ्या. बाप जवळ जातो, बापाला वाटतं घ्यावं, पण बाप बघतो तो संपूर्ण मुलगा घाणीनं भरलेला आहे. बाप त्याच्यावर त्या ठिकाणी रागावतो, ए पळ तिकडं. मायाहो मला सांगा, घरामधला बाप म्हणजे वडील जर मुलावर रागवले तर मुलगा कुणीकडे पळत जातो? बोला बोला, तुम्हाला मुलं नाही का? बोला ना, बोला बोला. आईकडे पळत जातो. मुलगा रडत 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 आईकडे गेला. भगवान परमात्मा म्हणजे तुमचा आमचा बाप आहे. आपण घाणीनं भरलेलो आहोत. मुलगा रडत रडत आईकडे गेला, ए आई, ए मा, माझे बाबा माझ्यावर रागवले, मला वाटलं त्यांनी माझा स्वीकार करावा, मला घ्यावं सकाळी सकाळी, पण मी घाणीनं भरलेला असल्यामुळे त्यांनी माझा स्वीकार केला नाही. मला सांगा, आता मुलगा घाणीनं भरलेला आहे म्हटल्यानंतर आई सुद्धा रागवते का बरं? आई म्हणते का जा तुझ्या पप्पाकडे, त्यांच्याकडनं घाण साफ करून घे? आई ती आई असते दादा, आईसारखं प्रेम या जगाच्या पाठीवर कोणी करत नाही रे. आणि म्हणून आई म्हणते बाळा टेन्शन घेऊ नको. सुंदर असं गरम पाणी करते, जॉन्सन बेबी साबणानं, डव साबणानं, मोती साबणानं त्याला सुंदर असं स्नान घालते. आणि आई त्या मुलाची घाण साफ करण्याचं काम हे आई करते. आणि एवढ्या त्या मुलाला सुंदर असा पोशाख घालते, कपडे घालते, कुमकुम टिळक करते, गंध लावते, काजळ घालते, दुसऱ्याची दृष्ट लागू नये म्हणून गालावर सुद्धा एक काजळाचा टिपका देते. आणि आईच्या मार्फत सजून आलेलं, घाण साफ करून आलेला मुलगा आता बापाच्या पुढे येऊन उभा राहतो. बाप बैठक रूम मध्ये पेपर वाचत असतो. ऐक नाही, शृंगारिले बाळ कवतुके, एवढा सुंदर तो मुलगा दिसतो. सकाळी सकाळी आईच्या मार्फत सजून आलेला, घाण साफ करून आलेला मुलगा, आणि सहज बापाची नजर आता त्या मुलाकडे जाते. बाप म्हणतो, बाळ्या अरे पंधरा मिनिटापूर्वी किती घाणीनं भरलेला होता, आता काय सुंदर दिसायला लागला. काय होतास तू, काय झालास तू, पंधरा मिनिटापूर्वी कसा होता, आता कसा झाला. असं म्हटल्यानंतर आता बाप मुलाकडे बघून मोहित होतो. बाप म्हणतो, बाळ्या चल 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 चल. आता बाळ्या रागा रागानं बघतो, काय म्हणतो बाप, बाळ्या हो चल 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 चल. बाळ्या म्हणतो हट, आता मी येणार नाही. लक्ष द्या बाबा, मला जेव्हा तुमची गरज होती तेव्हा तुम्ही माझा स्वीकार केला नाही. माझी घाण साफ करण्याचं काम माझ्या आईनं केलं. माझी आई माझ्या जीवनामध्ये आल्यामुळे मला आता तुमची गरज नाही. जसा तो मुलगा घाणीनं भरलेला होता, बापाकडे गेला तर बापानं त्याचा स्वीकार केला नाही, पण आईकडे गेल्यानंतर आईनं त्याची घाण साफ केली. जे काम बापाकडनं करायचं होतं ते आईने केल्यानंतर मुलगा म्हणतो आता मला तुमची गरज नाही. तशी संताचे आणि देवाचे लेकरं तुम्ही आम्ही आहे. संत रूपी आईकडे जोपर्यंत तुम्ही आम्ही जात नाही ना तोपर्यंत आपली घाण साफ करण्याचं काम कोणी करत नाही. आणि आईकडनं घाण घाण न साफ करता, अंतकरणातला काम क्रोध न साफ करता डायरेक्ट जर हा अंतकरणातला काम क्रोध लोभ म्हणजे घाण घेऊन जर देवाकडे गेले तर त्या मुलाचा जसा त्या बापानं धिक्कार केला तसाच धिक्कार विटेवरला भगवान परमात्मा तुमचा आमचा करतो. म्हणून देवाकडे गेल्यापेक्षा नाथ बाबा म्हणतात तुम्ही अगोदर काय करा, कुण्यातरी संताची संगती करा. संत रूपी आईची संगती केल्यानंतर संत हे अंतकरणातला काम क्रोध लोभ बाहेर काढतात आणि संताच्या मार्फत नंतर जर तुम्ही देवाकडे गेलात तेव्हाच भगवान परमात्माला त्या ठिकाणी तुमचा आमचा स्वीकार करतो आणि देवाची प्राप्ती होते. अभंगाचं पहिलं चरण.
हरी प्राप्ती
टाळ वाजवा, टाळ वाजवा.
हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय,
हरी बोल. हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय,
जय हो. प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय,
हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय.
धरवे संता ते पाय, धरवे संता
या मंडळीसाठी टाळी वाजवा एकदा. वा वा वा, वाजवा जोरात जरा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.